नवीन संच मान्यतेला विरोध करण्यासाठी शैक्षणिक व्यासपीठाचा सहा जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेल्या शाळा संच मान्यता आदेशास तीव्र विरोध करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ व कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ यांच्या वतीनं शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्याचा निर्णय आज शैक्षणिक व्यासपीठ व मुख्याध्यापक संघ यांनी आयोजित केलेल्या सभेत घेण्यात आला. ही सभा मुख्याध्यापक संघाच्या विद्याभवन येथील कार्यालयात शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली व एस डी लाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली.
शाळा संच मान्यतेचा नूतन आदेश अत्यंत अन्यायकारक असून शिक्षण क्षेत्र उद्ध्वस्त करणारा आहे, असे प्रतिपादन शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी केले. ते म्हणाले, सदरच्या चुकीच्या आदेशामुळे असंख्य मुख्याध्यापक व शिक्षकांची पदे रद्द होणार आहेत. अनेक शाळांना विशेष शिक्षक मिळणार नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रचंड शैक्षणिक नुकसान होणार आहे. मुख्याध्यापक हे प्रशासकीय पद असल्याने शाळा तिथे मुख्याध्यापक हे पद असलेच पाहिजे, अन्यथा शाळेचे संपूर्ण प्रशासन कोलमडून पडेल. व्यासपीठाचे अध्यक्ष एस डी लाड व मुख्याध्यापक संघाचे चेअरमन राहुल पवार यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर सेवक यांनी प्रचंड संख्येने या मोर्चात सहभागी होऊन महाराष्ट्र शासनाचा हा आदेश रद्द करण्यास भाग पाडूया असं आवाहन केलं. या सभेत शिक्षक नेते दादासाहेब लाड, भरत रसाळे, खंडेराव जगदाळे, सुधाकर सावंत, सुरेश संकपाळ, भाग्यश्री राणे, व्ही जी पोवार, राजेंद्र सूर्यवंशी, बाबा पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. या सभेस प्राध्यापक C M Gaikwad, Sudhakar Nirmale, Ravindra More, Shrikant Patil, Sagar Chudappa, S K Patil, Vishnu Patil, Kakasaheb Bhokare, Rajendra Kore, Santosh Ayre, Uday Patil, Pratap Deshmukh, M G Patil, Deepak Patil आदींसह कोल्हापूर जिल्ह्यातील माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक व व्यासपीठाचे सर्व सदस्य उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक संघाचे सचिव आर वाय पाटील यांनी केलं. उपाध्यक्ष मिलिंद पांगिरेकर यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.